वासंती, वासंती, अहो वासंतीबाई, वासंती. अगं वासंती, वासंती, इथेच तर आहेस ना तू, तरीसुद्धा हाकेला ओ सुद्धा देता येत नाही तुला. अगं माझं काही चुकलंय का? आज कोणता वार आहे, न बोलण्याचा की भांडण्याचा, नेमका काय आहे? वासंती, वासंती, काय लावलं हे वागणं बरोबर नाही तुझं. बोलणार आहेस की नाही तू?
उम्हम.
अहं म्हणजे काय, बोलणार आहे की नाही?
अहं.
अच्छा, बोलणार आहेस तर बोल बोल. केव्हाचा आवाज येतोय मी तुला.
अहं.
अच्छा, बोलणार नाहीयेस.
हम्म.
बापरे, का का? आज काही आहे का न बोलण्यासाठी?
मौनव्रत आहे.
<laughs> मौनव्रत. अच्छा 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 अच्छा, मौनव्रत. <laughs> काय आहे वासंती, मौनव्रत आहे आणि तरी बोलतेस, कसं काय व्हावं?
हम्म. मग
हं?
माझं कसं काय व्हावं नाही, तुमचं कसं काय व्हावं हेच मला कळत नाही.
म्हणजे
म्हणजे आता जरा दहा मिनिट न बोलता मी हे काम करतीये तर तुम्ही घर डोक्यावर घेताय अगदी.
डोक्यावर डोक्यावर असं काहीतरी बोलू नकोस वासंती.
म म
डोक्याला कशाला घेईल मी, डोक्यावर कशाला घेईल मी?
वासंती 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 जयघोष करत होतात नुसता.
अगं अगं अगं, तुझाच नावाचा जयघोष करतोय ना. तुम्हा बायकांना वाटत असतं आपल्या नवऱ्याने आपला जयघोष करावा, एकही शब्द खाली पडू न देता आपला संसार व्हावा.
हो.
तू आणि तुझ्या नावाचा जयघोष करतो आहेत आणि तू मात्र मला उलटं बोलतेस वासंती.
नाही नाही नाही, करा करा तुम्ही जयघोष माझ्या नावाचा, काही हरकत नाही. पण मी इथं किती कामात आहे ते तरी पहा जरा.
वासंती, तू काय नेहमी कामातच असते, तुला कधी रिकामं बघितलंय का मी?
हो झालं, एक शब्दसुद्धा खाली जाऊ देऊ नका माझा.
अगं आत्ताच तर तू म्हणालीस ना एकही शब्द खाली पडायला नको. बरं सोड, काय काम करतेस ते तरी सांग बरं मला.
बर. अहो हे काय आवरासावरी करते ना. आपल्या बाप्पाचं आगमन झालं तेव्हा देवाची खोली आवरली होती, पण मग आता बाकीच्या खोल्या पण आवरायला हव्या की नाही?
वा वा वा, काय जोडीने आवरासावरी सुरू आहे वाटतं.
आले आले आमचे मधोबा, मधोमध्ये बोलायला आले.
या या या,
या या.
वहिनी, तुम्ही या म्हणायची वाट सुद्धा मी पाहत नसतो. हे काय आलो सुद्धा.
हे बाकी खरं आहे.
करा करा, दोघांनी मिळून घराची आवरासावरी करा.
आणि तू काय क्रिकेटमधल्या अंपायरचं काम करायला आलास का रे? आता आलाच आहेस तर तूही आम्हाला मदत कर.
अरे आज काय प्रत्येकाच्या घरी आवरासावरी निघाली आहे का?
म्हणजे
अरे वश्या, तुला सांगतो, मी फार दमून भागून तुझ्याकडे आलोय रे.
दमून आणि भागून?
हे घ्या हे घ्या भाऊजी, पाणी घ्या.
हां हां, पी बाबा, अगोदर पाणी पी. दमून भागून तर काही वाटत नाही, पण आधी पाणी घे आणि सांग काय ते.
हम्म. अरे वसंता, गेल्या आठ दिवसांपासून माझ्या घरी आमच्या मॅडमनी आवरासावरी काढली आहे.
हां, क्या बात आहे.
बरोबर आहे. अहो सणासुदीचे दिवस म्हणजे आवरसावर असं समीकरणच आहे नाही का भाऊजी?
हम्म.
अहो म्हणतात नाही का, आला आला पोळा सण झाले गोळा.
बरोबर वासंती, अगदी बरोबर.
मग
अरे वश्या, मी कुठे चुकीचं म्हणतोय? सणवार म्हणजे आपली संस्कृती, ती आपण जपलीच पाहिजे. पण
पण आता काय भाऊजी, पण काय हा?
अहो वहिनी, एकीकडे तुम्हा बायकांना घर आवरायचं असतं, दुसरीकडे तुमचे उपास तापास सुरू असतात आणि तिसरीकडे तुम्ही आम्हाला कामाला पण लावतात.
हं. हो.
<laughs> मध्या मध्या अगदी मनातलं बोललास बघ माझ्या. बघितलं वासंती, आम्हा पुरुषांचं दुःख तुम्ही नाही समजू शकणार.
झालं? नाही, झालं का तुमच्या दोघांचं बोलून? मला सांगा.
हं, हं.
नाही, एकीकडे तुम्ही म्हणताय सणवार आपले संस्कार आहेत, मग संस्कृती पण आहे, आणि दुसरीकडे कामाचा ताण पुरतो असंही म्हणतात.
आहेतच. बरोबर आहे.
मला एक सांगा, संसार कोणाचा आहे हो?
हं, हं. म्हणजे म्हणजे
नाही म्हणजे स्त्री पुरुष असा दोघांचा ना, म्हणजे नवरा बायको असा दोघांचा संसार असतो की नाही?
अहो वहिनी, आम्ही नाही कुठं म्हटलंय.
नाही, पण नाही जरी म्हटलं तरी कुरकुर तर करतायत ना दोघंच्या दोघं. आणि मला एक सांगा, उपवास कोणासाठी करतो हो आम्ही? नाही म्हणजे घरातली स्त्री उपवास तापास असं म्हटले तर कोणासाठी करते? सासू सासरे, मुलं, नवऱ्यासाठीच करते ना? स्वतःसाठी करते की काय? आता मी तुम्हाला सांगू का, आता हरतालिकेचा उपवास तृतीयेला येतो, बरोबर?
ना सांग सांग. बरोबर.
बरोबर वहिनी.
मग
आणि चतुर्थीला गणपती बाप्पाचं आगमन होतं.
हां, मग आता भाऊजी, हरतालिकेचा उपवास तृतीयेला पती परमेश्वरासाठी, बरोबर?
हं. हं.
आता हा उपवास गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला की मग संपतो, म्हणजे चतुर्थीचा जवळपास अर्धा दिवस उपवासातच जातो.
बरं. हं.
लगेच पंचमीला ऋषीपंचमी येते आणि तो उपास ती माऊली तिच्या लेकरांसाठी करते.
हं.
म्हणजे थोडक्यात आपल्या घरादाराच्या सुखसमृद्धीसाठी, आरोग्यासाठी, सौख्यासाठीच करते ना.
वासंती वासंती केवळ घरादारासाठी नाही तर घरोघरी होणाऱ्या या उत्सवातून आपल्या समाजाची, देशाची सुखसमृद्धी आणि सौख्यासाठी आपोआपच सामूहिक प्रार्थनाच होत असते नाही?
हो, कारण आपल्याकडे सणवारांची बरसात प्रत्येक महिन्यात होत असते.
बरोबर. आपल्या परंपरेत असलेल्या प्रत्येक सणात केवळ कुणाचा वैयक्तिक आनंद किंवा हित नसतं, त्यामागे खूप मोठा विचार आपल्या ऋषीमुनींनी करून ठेवला आहे.
खरंय खरंय.
मग अहो, प्रत्येक सणाचं असं खास असं वैशिष्ट्य आहे.
पण वहिनी, भारतातील विविध प्रांत, त्यांच्या संस्कृती वेगळ्या, त्यांचं राहणीमान वेगळं, त्यांची खाद्यसंस्कृतीसुद्धा वेगळी, पण
हं. हो, आहेच की.
हम्म.
पूर्वापार चालत आलेले सण मात्र एकच आहेत.
हो हो, ते आहे.
नावं भलेही वेगळी असतील, पण त्याबरोबर त्या दिवशी सारख्याच प्रथा, रीतीभाती असणारे सण वेगवेगळ्या ठिकाणी साजरे करण्यातच येतात ना.
हं.
मधुबा, विविधतेतून एकता शिकवणारी आपली भारतीय संस्कृती आहे. म्हणूनच पंथ, जात, प्रांत, भाषा असा कोणताही जरी भेद असला ना तरी धर्म आणि परंपरा या सर्व विविध घटकांना एकत्र बांधून ठेवतायत.
आणि या परंपरांमधून सांगितलेले सण किंवा त्या त्या वेळी करायच्या गोष्टी या समाजाच्या मानसिकतेत सकारात्मक ऊर्जा कशी निर्माण होईल याचा विचार करून केलेल्या आहेत. म्हणजे बघा ना, आता आपण गणेशोत्सव साजरा करतोय.
हं, हं.
आता पूर्वीपासून घरोघरी साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाला लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक रूप का दिलं असावं?
लोकांनी एकत्रितरित्या घराबाहेर पडावं, सण साजरा करावा.
हम्म,
कारण त्या काळात लोकांना एकीचं बळ सांगणं आणि त्यांच्यात जनजागृती करणं हे अतिशय गरजेचं होतं.
गरजेचं होतं.
वसंता, तेवढंच कारण नव्हतं बरं का.
मग मग
यात जमलेल्या लोकांना आपलं एकीचं बळ न सांगताच कळत होतं.
बर.
पण देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांना प्रेरित करणं हा सुप्त उद्देशही होता त्यात. या अशा मेळा आणि सणातूनच अनेक क्रांतिकारकांनी प्रेरणा घेतली आहे.
हम्म. खरंय खरंय मधोबा तुझं.
अहो भाऊजी, तसं असतं तर त्या सणांचं महत्त्व स्वातंत्र्यप्राप्तीनंतर संपलं सुद्धा असतं ना. पण आपल्या भारतीय परंपरेतली जाज्वल्यता आणि प्रेरकता तसूभर सुद्धा कमी न होता आज देशात काय परदेशात सुद्धा अबालवृद्ध हा सण साजरा करतात.
खरंय.
कारण गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नाही, तर बुद्धी, समृद्धी, सामाजिक एकता, एकोपा, सांस्कृतिक वारसा जतन करणारा असा उत्सव आहे.
हम्म
खरंय वासंती.
आता हा सण श्री गणेशाच्या जन्माचा उत्सव आहे. सुखकर्ता, विघ्नहर्ता आणि बुद्धीचा देव म्हणून श्री गणेशाची आपण पूजा करतोच.
अगदी बरोबर.
सार्वजनिक गणेशोत्सवामुळे समाजात एकता वाढली आहे आणि तो स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग बनला. पण त्यानंतर ह्या उत्सवांमध्ये पारंपरिक धार्मिक विधींसोबत संगीत, नृत्य, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश सुद्धा केलाच गेला नाही का? आपण जेव्हा लहान होतो तेव्हा ह्या किती सांस्कृतिक मूल्य जतन करणाऱ्या किती वेगवेगळ्या स्पर्धा व्हायच्या आणि त्यामुळे ह्या सांस्कृतिक मूल्यांना जतन करणाऱ्या, संक्रमित होणाऱ्या या पिढ्यान पिढ्यांमध्ये ह्या रुजणाऱ्या गोष्टी करण्याचं महत्त्वाचं कार्य हा सण करतो असं मला वाटतं.
हम्म. अगदी बरोबर आहे वासंती. पण वासंती, तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का?
कोणती हो?
उत्सवाची ही सर्व वैशिष्ट्य लक्षात घेऊनच लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सार्वजनिक केला.
हो,
कारण या सणाचं स्पिरिटच असं आहे की लोक स्वतःहून यात सामील होतात.
खरंय.
मिरवणुकीच्या वाद्यांचा गजर झाला की भल्या भल्यांचे पाय त्यावर ठेका धरून नाचू लागतात बघ.
हो, हे मात्र खरंय.
हम्म आता मात्र या सणाचं स्वरूप भरकटत चाललंय असं नाही वाटत का वसंता तुला?
हम्म. खरंय खरंय.
अहो भाऊजी, म्हणून तर लहान मुलांच्या वेगवेगळ्या स्पर्धांमधनं या सणाचं पावित्र्य आणि भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्यासारखे काही सार्वजनिक मंडळं, महिला मंडळं खूप प्रयत्न करतायत बरं का.
हो का?
या माध्यमातून आपल्या मुलांना संस्कृतीचं महत्त्व पुन्हा एकदा पटवून देण्याची खरं म्हणजे गरज निर्माण झाली आहे.
वासंती, मुलांची बुद्धिमत्ता वाढावी, त्यांची दृष्टी चौकस व्हावी यासाठी या स्पर्धा खूप महत्त्वपूर्ण आणि उपयोगी ठरतात.
हम्म.
केवळ बुद्धिवर्धन नाही तर कला शिक्षणही मिळून मुलांची सृजनशीलता वाढतेच ना.
हो मग, समाजाची एकी वाढवणारा गणेशोत्सव सुरू झाला की आमच्यासारख्या घरातल्या गृहिणींना वेध लागतात ते गौरींचे.
महाराष्ट्र आणि कर्नाटक या भागात मोठ्या उत्साहाने सगळ्या घरोघरी गौरी, गणपती, महालक्ष्मी या सगळ्याची स्थापना केली जाते.
अहो वहिनी, स्त्री शक्तीच्या पूजनासह आपल्या खाद्य संस्कृतीचं उदात्तीकरण या सणातून नक्कीच होतं.
<laughs> मी तोच विचार करतोय मधोबा, तू अजून खाण्याचा विषय का काढला नाही? नाही अरे मध्या, आपण इतर सणात गोडधोड करून खातोच, पण महालक्ष्मी पूजनाच्या वेळी तुमच्या पानात प्रत्येक चवीचा पदार्थ येईल याची काळजी पूर्वापारपासून आली आहे बघ.
<laughs> हो,
अहो, म्हणून तर सोळा प्रकारच्या भाज्या, पुरणाची पोळी आणि शेवटच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून विसर्जन होतं.
हम्म. बघ बघ, मधोबाच्या तोंडाला पाणी सुटलंय दही भाताचं नाव ऐकून.
<laughs>
हां.
<laughs>
पालेभाज्यांचा म्हणजे विशेषतः रानभाज्यांचा वापर यावेळेला अधिक असतो नाही का?
अर्थातच.
आता ह्या ऋतुचक्रामध्ये त्या खरं म्हणजे सहज उपलब्ध सुद्धा असतात.
हम्म.
आता बघा ना, अळूवडी, कोथिंबीर वडी हे सुद्धा काही लोक पदार्थ बनवतात. लाडू, करंजी, चिरोटे सुद्धा काही ठिकाणी केले जातात फुलोऱ्यामध्ये.
म्हणूनच तर वहिनी, सण आले म्हणजे खाण्याची चंगळ असते असंच म्हटलं ना मी.
हम्म. खरंय खरंय. अहो, कारण त्याचं कसं आहे, घरातली सुबत्ता आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून आपण कशाकडे बघतो?
हं. प्रसादाकडे.
प्रसादाकडे.
प्रसाद. पूर्वी ताटात मावणार नाही एवढे पदार्थ केले जायचे.
हे बाकी खरंय बरं मधोबा.
मग आणि खरं सांगू का, तेव्हा ते खाणारे पण होते आणि पचवणारेही.
आणि पचवणारेही.
तुम्हाला माहिती आहे का भाऊजी, असं मानलं जातं की शेतीचा शोध स्त्रियांनी लावला.
हं. हो का?
खरं खोटं मला माहीत नाही, पण असं मानलं जातं काही ठिकाणी. शेतीसंबंधी कृषी संस्कृती विकास करण्यामध्ये पार्वती गौरी आणि शिव महादेव यांचं खूप मोठं योगदान आहे.
हम्म, हम्म.
शेतीच्या आधीची मानवाची ती जी रानटी अवस्था होती ना, ती अशी अभूती आणि असमृद्धीची होती.
हं.
मात्र शेतीचा जेव्हा शोध लागला तेव्हा धनधान्याने संपन्न, कांतिमान असलेलं असं जीवन या दोन अवस्थांचं मूर्त रूप म्हणजे पार्वती, म्हणजेच ही गौरी आणि तिने विकसित केलेली ही कृषी संस्कृती.
अच्छा.
म्हणून धान्याने गौरीची ओटी भरली जाते आणि मक्याच्या कणसाचं सुद्धा या पूजेमध्ये खूप महत्त्वाचं स्थान असतं. कृषी विकास शक्य झाला तो बुद्धीच्या विकासाने, आणि म्हणूनच अनेकांच्या कुटुंबात ज्येष्ठा आणि कनिष्ठा यांच्यामध्ये गणपती, गणपती म्हणजेच बुद्धीची देवता ह्यांना आणून बसवतात. हे माझ्या वाचनात आलंय, नाही तर प्राध्यापकांना असं वाटायचं की मीच लेक्चर देते.
म्हणजे हम्म, हम्म. नाही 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 वासंती, तू म्हणतेस ते शंभर टक्के मान्य बस. अगं लक्ष्मी किंवा गौरीच्या मांडणीत विविधता जरी असली तरी मूळ हेतू काय आहे?
हम्म,
स्त्री शक स्त्री शक्ती पूजनासह धान्य लक्ष्मीच्या पूजेचा, हो की नाही?
बरोबर,
भूमीच्या सुफलीकरणाचा.
खरंय
आपला प्रत्येक सण आपल्याला निसर्गाकडेच घेऊन जातो. त्या त्या ऋतुमानानुसार साजरे होणारे सण आणि त्यावेळी केले जाणारे खाद्यपदार्थ यांचा आपापसात खूप संबंध आहे वासंती आणि मधोबा.
खरंय. अहो, आपण बोलत काय बसलोय काम सोडून?
मग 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 अरे हो, चल रे मधोबा, तूही मदत कर बघू आम्हाला.
अहो, असं कसं, त्यांना कशाला कामं सांगताय?
अरे असं कसं, म्हणजे मित्र कशाला म्हणतात मग?
अहो वहिनी, त्याला लाख सांगू देत कामं, मी करणार आहे का ते विचारा आधी.
हम्म, हे बाकी खरं.
घ्या बाई.
बघितलंस वासंती?
बरं बरं, करतो काम, त्यावरून तुम्हा दोघात भांडण नको. वहिनी, मी तुम्हाला शब्द देतो.
बोला. अगो बाई.
<laughs> बापरे, शब्द मधोबा. बरं बरं सांग.
नाही नाही, अहो त्यांना बोलू तर द्या, थांबा ना.
बोल रे बाबा, बोल बोल बरं. तू अगोदर काय शब्द देतो वहिनींना ते तरी कळू दे.
हां, तर वहिनी, हा माझा मित्र आहे ना वसंता, त्याला मदत करण्याचा शब्द देतो तुम्हाला.
हं. अगो बाई.
अहो आश्चर्य मधुकरराव, तुम्ही जागे आहात ना? घरातल्या कामांना आवरासावरी करायला मला मदत करणार असंच बोललास ना रे बाबा तू? नक्की का तोच शब्द दिलास का, की मी काही चुकीचं ऐकतोय?
हं.
अहो तेच बोललेत, मदत करतो असंच म्हणाले ना ते.
वा वा वा, क्या बात आहे. चल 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 मधोबा, कामाला लाग.
मी काय म्हणतो, तुम्हा दोघांचा थोडासा गैरसमज झालाय.
हां हां. म्हणजे?
म्हणजे?
म्हणजे मी मदत करण्याचा शब्द दिला आहे, पण घरातल्या आवरासावरीला नाही बरं.
मग मग मग
मग?
वहिनी, तुम्ही आणि वशा घरात इतकी आवरासावर कराल, तुम्ही थकून जाल.
बरं.
हो मग?
मग तुम्ही थकवा घालवण्यासाठी चहा कराल, तेव्हा तो चहा प्यायला मदत करतो असं म्हणत होतो मी.
मध्या मध्या.
घ्या भाऊजी.
<laughs>
<laughs>
वासंती, वासंती, अहो वासंतीबाई, वासंती. अगं वासंती, वासंती, इथेच तर आहेस ना तू, तरी सुद्धा हाके.